आप देख रहे हैं टी एन महाराष्ट्र न्यूज चैनल इकडे झोपडपट्टी मध्ये एक मुलगी त्या ठिकाणी चौदा वर्षाची मुलगी मृत्युमुखी पावली आहे सोलापुरात काही दिवसापासून घाण पाणी येत आहे तुम्हाला आठवतं आहे की पंधरा वर्षापूर्वी कॉलेरा झालेला कारण का पाईपलाईन कुजलेल्या आता गेले तीन वर्ष महापालिकेमध्ये प्रशासक आहे आयुक्त नाही आहेत त्या ठिकाणी नगरसेवक नाही आहेत महापौर नाही आहे कारण का इलेक्शन्स घेण्यात घेतले नाही आहेत आणि पाईपलाईन दुरुस्ती झाली नाही आहेत त्या ठिकाणी चेंबर्स दुरुस्ती झाले नाहीत नागरिकांकडून पैसे घेतले जात आहेत ह्या गोष्टीचा मी निषेध करते मला कोणत्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही आहे पण पर ही परिस्थिती आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात ही परिस्थिती आहे की कुठेही महापालिकेमध्ये इलेक्शन झाले नाही आहेत साधं झोनमध्ये पण पैसे नाही आहेत आणि हे नेमकं दूषित पाण्यामुळे पाण्या पाण्यामध्ये पाणी इतकं घाण आहे ते आठ आठ दिवस पाणी साठवून ठेवावं लागतं त्याच्यामध्ये आळ्या निर्माण होत आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळे किटाणू निर्माण होत आहेत आणि तेच पाणी नागरिकांना प्यावं लागतंय आता शास्त्रीनगर असेल जगजीवन राम झोपडपट्टी असेल पूर्वभाग असेल सगळ्या नागरिकांकडून तक्रार आहे की आमच्या इथे एक तर आठ दिवस साड पाणी येत आहे जे येत आहे ते घाण पाणी येत आहे मिश्रित पाणी येत आहे आणि ही पूर्ण चूक ही महापालिकेची आहे पूर्ण चूक ही सत्ताधाऱ्यांची आहे कारण का इलेक्शन्स घेतले नाही आहेत आणि आयुक्त आत्ताच आले त्यांना काही माहीत नाही खरं तर पावसा उन्हाळ्याच्या आधी सगळं वॉश आऊट झालं पाहिजे पाणी पुरवठा चांगला झाला पाहिजे सगळे चेंबर्स दुरुस्त झालं पाहिजेत पण हे सरकार ह्याबाबत गांभीर नाही आहे आणि आज सामान्य नागरिकांना बळी द्यावा लागतोय सरकारच्या निष्काळजीपणामुळे ह्याचा मी धिक दि, धिक्कार करते वारंवार लोकसभा असू दे विधानसभा असू देत आम्ही किती आवाज आहे की सोलापूरचा शहराचा पाणी पुरवठा हा सुरळीत झाला पाहिजे आणि घाण पाणी जे आहे ते हे पहिल्यांदा म्हणजे पंधरा वर्षानंतर असा प्रसंग पहिल्यांदाच झाला आहे सोलापुरात कारण का निष्काळजीपणा महापालिकेचा शासनाचा निष्काळजीपणा मुख्यमंत्री अनेकदा आलेत उपमुख्यमंत्री अनेकदा आले त्यांचं सरकार आहे पण साधं किरकोळ एवढी पण साफसफाई करू शकत नाही आहेत ह्या गोष्टीचा मी धिक्कार करते ती मुलगी जी गेली आहे अजून एक मुलगी सिव्हिलमध्ये त्या ठिकाणी मरण पावली आहे अजून एक मुलगी त्या ठिकाणी सिरियस आहे असं जर होत असेल तर आम्ही गप्पा बसणार नाही आणि ह्या मुलींचा सामान्य नागरिकांचा बळी पडत असेल तर सरकारचे डोळे उघडायला पाहिजेत त्यांना नुकसान भरपाई तर मिळालीच पाहिजे पण गेलेल्या मुलीला मुलीचा जो आम... उणीव आहे ती कोण भरून काढणार आणि ताबडतोब ह्या ठिकाणी लक्ष काढून सगळं पूर्ण सोलापूरचा पाणी पुरवठा साफ झाला पाहिजे